खरं तर अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. बिबट्या जनावरं खायचा, जनावरांवर हल्ला करायचा, नंतर माणसांवर हल्ला करायला लागला, नरभक्षकही झाला. आपल्या परिसरात साधारणतः अठ्ठेचाळीस एकोणपन्नास लोकांना त्यांनी बिबट्याने त्याचं भक्ष्य केलेलं आहे. जनावरं तर अगणित आहे आणि त्याच्यासाठी सरकार नुकसान भरपाई पण देते. आता बिबट्या घरात घुसायला लागला. बघा, शेतामळ्यावर राहणारे आमचे शेतकरी माणसं आहेत, हे प्रत्येक वेळेला काय तो मुंबईचा फ्लॅट नाही मग त्याचा ब त्याला ते लॉकच करून घेईल. शेतामळ्यातली माणसं आहेत, सारखं सारखं बाहेर यायला लागतं, जनावरं असतात, थोडासा दरवाजा उघडा राहिला आणि त्याच्यातून बिबट्या आमची सिद्धी रिद्धी दोघी बहिणी आतमध्ये होत्या. आमचं नशीब चांगलं आहे का आतमध्ये जाऊन त्यांनी काही केलं नाही, किंवा दुर्दैवाने जर तो एकदम आतमध्ये गेला असता, ही जर ओरडली नसती, तो आत गेला असता तर काही पण घडू शकलं असतं. शिवाय दोघी जणी आतमध्ये होत्या, किंवा त्यांची आई आमची नानी बाजूला स्वयंपाक करत होती. म्हणजे बिबट्या आता प्रचंड काय म्हणू आपण की घरात पोचला आहे, कुत्र्याच्या वर त्याची गंमत व्हायला लागलेली आहे. त्यामुळं सरकारने काय करावं आता आपण सांगून सांगून थकलो आहे, पण आता त्यांनी याची काळजी लोकं तर घेत आहेत हो, पण सरकारने येऊन नुसता पिंजरा लावला. एक एक बिबट्या जो पिंजऱ्यात गेला तो आता पिंजऱ्यात येतच नाही, त्याला माहीत झालं आहे पिंजरा काय आहे, आपल्याला
नसबंदीचा प्रस्ताव पण पुढे मार्गी लागला.
सगळा गेला आहे. आता विद्यमान आपले आमदार शरददादा सोनवणे ते पिंपरीला खूप चांगलं उपोषण केलं, सगळ्यांनी आपण आपल्या सगळ्यांसहित त्यांनी पाठिंबा दिला होता. आता माझी दादांनाही विनंती आहे की आता विधानमंडळात याच्यावरती काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे, ठोस याच्यावरती उपाययोजना झाली पाहिजे. आता ठिकठिकाणी अशी आमची आता दोन्ही बाजूनं सगळं जनावरांचं खाद्य आहे, ऊस आहे, एकंटी असं एकत्र असलेलं एका ठिकाणी असलेलं घर आहे, त्याला आता ते कंपाऊंडची काहीतरी योजना आली सोलरची. मी चव्हाण साहेबांबरोबर बोललो आहे. माझी विनंती अशी आहे की सरकारने ते जे सोलरचं वॉल कंपाऊंड आहे, सोलर कंपाऊंड, तार तारेचं कंपाऊंड आहे, ते कंपाऊंड मला तर माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की मोफत दिलं पाहिजे अशी घरं ट्रेस आउट करून. जसं तुम्ही बिबट्या विहिरीत पडू नये म्हणून त्याची काळजी घेता का नाही, त्या विहिरींना तुमची काहीतरी योजना आहे, विहिरीमध्ये बिबट्या पडू नये म्हणजे तुम्ही बिबट्याचं संरक्षण करता, मग इथं माणसं खातायत त्याचं संरक्षण. माझी सरकारला तुमच्या याद्वारे सातपुते साहेब, चव्हाण साहेब यांना अपील आहे की अशी घरं शोधा. मांजरवाडी हॉटस्पॉट म्हणजे तालुक्यात कोणत्याच गावात इतके माझ्या माहितीप्रमाणे आमच्याकडे साधारणतः चौदा पंधरा बिबटे इथं पिंजऱ्यामध्ये जेरबंद केलेले आहेत. म्हणजे सगळ्यात हॉटस्पॉट तालुक्यामध्ये मांजरवाडीचं आहे, सगळ्यात जास्त बिबट्यांचा वावर. त्या दिवशी इथं ज्या वेळेला घरात बिबट्या आला त्याच्यानंतर यांच्याच याचा सक्का चुलत भाऊ विजू त्याच्या घराकडे बिबट्या गेला. आमच्या वरून इथं साधारणतः दोन अडीच हजार फुटावरती एक घर आहे, तिथं वेगळा बिबट्या होता. एका वेळेला तीन तीन बिबटे आहेत. म्हणजे या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात बिबटे आहेत. आता ऊसतोड व्हायला लागली, त्यामुळं बिबटे बाहेर येत आहेत, त्यांना लपण नाही. तर माझी सरकारला विनंती आहे, सोलरचं जे आहे त्याला काहीतरी वन फोर्थ सरकार वन फोर्थ शेतकऱ्यांनी द्यायचे आहेत. माझं म्हणणं आहे शंभर टक्के शेतकऱ्यांना मोफत दिलं पाहिजे एक भाग, आणि दुसरा भाग आमच्याकडं आता धनगर समाज खूप आहे. ते एनायडरचं मी मध्ये काहीतरी वाचलं होतं, मी मगाशी साहेबांनाही बोललो, धनगराचं एक बकरू खाल्लं ना साहेब तर साधारणतः वीस पंचवीस हजार त्याचं नुकसान होतं. तुम्ही धनगराला तो एनायडर द्या, रोज त्याचं एक ठिकाणी जाणं असतं, त्या एनायडरमध्ये बिबट्या जर आला तर ते काहीतरी सायरन वाजतो, संपर्कात आलं की आवाज होतो.
संपर्कात आला आवाज होतो.
कमीत कमी त्या बिचाऱ्यांची इथं आपण उभं आहे ना, इथं पाचशे फूट चारशेच फूट आहे इथून बघा. परवा म्हणजे प्रचाराच्या काळामध्ये इथे एक वाडा होता, पहाटे मी प्रचाराहून आलो दीड दोनच्या दरम्यान आणि जोरात ते बिचारे वरडायला लागले, म्हणून मी घरातून गाडी घेतली, मुलाला घेतलं, बॅटरी घेऊन आलो. इथं मका होती, आता ती गेली. तुम्ही गेलो तर ती लहान लहान मुलं ती सगळे वाड्याच्या भोवती फिरत होती. दोन बकरं त्यांची खाली, कोकरं लहान लहान मेंढीचं कोकरं एका बाजूनं उसकला बिबट्या, दुसऱ्या बाजूनं आला, शेवटी ती दोन्ही कोकरं मेली. म्हणजे त्याचा साधारणतः त्या दिवशी पंचवीस तीस हजाराचं नुकसान झालं. माझी सरकारला विनंती आहे की तो एनायडर प्रत्येक मेंढपाळाला एक दिलंच पाहिजे वाड्यावर, आणि सरकारने मोफत द्यावं. नाही मोफत तर त्यांचं कॉन्ट्रीब्युशन पाहिजे असेल तर ते बिचारे देतील. एक बकरू त्यांचं खाल्लं, त्या एनायडरची किंमत काहीतरी सतरा अठरा हजार रुपये. ते एनायडर जे आहे ते वाड्यावरती जो दोन दोन एनायडरसुद्धा ते घेतील तुम्ही जर त्याला मदत केली तर. माझी विनंती आहे सरकारला. आणि वन विभागाची काही जबाबदारी त्यांनी देखील चांगल्या पद्धतीनं पार पाडली पाहिजे. होतंय असं की त्यांनी आता तुम्ही पाहिलं आहे, आणला पिंजरा दिला लावून, त्याच्यात बाजूनं झाकणे बिकणे ह्या अशा ओपन याच्यामध्ये बिबट्या येणारच नाही हो. त्याला थोडंसं असं कृत्रिमच्या ऐवजी नैसर्गिक तयार केलं पाहिजे, जेणेकरून बिबट्याला वाटेल की हो माझं भक्ष्य आहे इथं खरं, पण तो असा उघडा पिंजरा ठेवला तो येणारच नाही ना बिबट्या.
शेतकऱ्याला सांगितलं तुम्ही कोंबड्या ठेवा, तुम्ही शेळी ठेवा,
ते काय आता ते सगळं अवघड आहे. त्यांना सरकारने पण त्या निधीची तरतूद केली पाहिजे भक्ष्यासाठी, भक्ष्य ठेवण्यासाठी.
तर तो आहेच आहे. त्यांनी सांगितलेलं याच्या अगोदर दहा वेळा सांगितलंय की भक्ष्य आम्ही ठेवणार, पिंजरा आम्ही आणणार.
नाही आप हां नाही नाही मग ही जबाबदारी शंभर टक्के त्यांची आहे. काय कोंबड्या ठेवा, बकरू ठेवा, काय ठेवायचं ते ठेवा.
स्वतः सातपुते साहेबांनी पण सांगितलंय
मी पण स्वतः बिब याच्या सातपुते साहेबांशी बोलतो. ती जबाबदारी जर त्यांची आहे, त्यांना जर त्याच्यासाठी निधी आहे तर मग शेतकऱ्यांनी का ठेवायचा हा पण प्रश्न येतो. त्यांनी ती तरतूद केली पाहिजे. आणि उगाच आणायचा पिंजरा आणि लावायचा म्हणून हे नको, तो त्या पद्धतीत लावला पाहिजे ज्याच्यामध्ये ट्रॅप झाला पाहिजे, बिबट्या ट्रॅप झालाच पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
काटा टाकायचं काम करू नये, साहेब काळजी घेतली. यस. आता दुसरा एक मुद्दा असा आहे, ते जे सौर कंपाऊंड जे करणार आहेत ते झटका मशीन बसवतात, त्याच्यामध्ये असा एक क्लॉज आहे की ग्रामसभेचा ठराव पाहिजे की या शेतकऱ्याला त्याचा लाभ द्या.
हम्म. हो हो बर. हम्म.
आता आपल्या ज्या ग्रामसभा होतात वर्षातनं एक किंवा दोन होतात, समजा आता हा महिना डिसेंबर आहे, ग्रामसभा होणार मे मध्ये, यांना आता कंपाऊंड बसवायचे,
चार दोन ग्रामसभा. नाही पण मला मला स्वतः चव्हाण साहेब बोलले की काय नाही, तुम्ही काय अशी जर घरं असतील तर ट्रेस करून सांगा. आता शेवटी कसं आहे, आपला देश कागदावर चालतो, कदाचित ते असेल, पण चव्हाण साहेबांचं म्हणणं आलं की तुम्ही सांगा आम्ही देऊन टाकतो.
तर त्यांचा जी आर आहे.
हा जी आर असू शकतो. आता तो जी आर जर तुम्ही सगळा बाहेर काढला तर अडचणीचं त्यांना पण होईल. पण ते नाही नाही ते ते म्हणालेत पण नाही, त्यांनी क्लिअर कट सांगितलं की तुमचं जर यां अशी घरं किती आहेत ती मला सांगा, आपण बसून देऊ.
आणि आपलं म्हणणं नाही, मग त्यांनी त्याच्यामध्ये सॉफ्ट कॉर्नर ठेवला पाहिजे.
त्याच्यामध्ये कदाचित शेवटी कायदा माणसांसाठी का माणसं कायद्यासाठी देऊन देऊन टाकू आपण, काय प्रॉब्लेम नाही.
त्यांनी पंचायतीचं एखादं पत्र घ्यावं की बाबा यांना यांना हे सौर पंप करावं, ऑप्शन शक्यतो
पंचायतीची प- हा हे बरोबर आहे, ग्रामसभेचा ठराव बिराव हे शक्य नाही. ग्रामपंचायत पत्र देऊ शकते का बाबा हे कुठंतरी आजूबाजूला घरं नाही, शेतामध्ये राहतात, अशा ठिकाणचं पत्र ग्रामपंचायत देऊ शकेल, त्या पत्रावर त्यांनी चालून घ्यावं.
शेतामध्ये राहतात.